नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आहे कपाशीच्या पिकामध्ये आणि आपण आज बोलणार आहोत की कपाशीच्या पिकामध्ये पाणी साठल्यानंतर काय परिणाम होते व त्याचे उपाययोजना. तर शेतकरी मित्रांनो, बरेच दिवस झाले पाऊस हा भरपूर प्रमाणात येत होता आणि पाणी साचत होतं. तर सुरुवातीला आपण कपाशी पेरतो तेव्हा त्याची मुळीची ग्रोथ ही चांगली असते, 100 सेंटीमीटर ग्रोथ चांगली होतच. पण ह्या पावसामुळे त्या मुळीला ऑक्सिजन मिळत नाही, त्यामुळे आपल्याला इथे परिणाम असे दिसून येतो की आपलं कपाशीचं झाड पिवळं होणं, तसेच कपाशीची झाडांची वाढ थांबणे, जर कपाशीला पाते वगैरे असतील तर ते पाते गळणे, हे या पाऊस साचल्यामुळे किंवा कपाशीच्या मुळीला ऑक्सिजन न मिळाल्यामुळे हे तुम्हाला इथे परिणाम तुम्हाला दिसते. तर यावर उपाययोजना म्हणजे काय, तर यावर उपाययोजना अशा करावे की सर्वप्रथम जे शेतातले पाणी आहे ते आपल्याला बाहेर कसे काढता येईल यावर उपाययोजना कराव्या. जर आपल्या शेताभोवतालच्या चौभोवतालच्या जर नाल्या असतील, त्या बुजलेल्या असतील तर त्या पहिले खुल्या कराव्या. आपल्या शेतातलं पाणी उताराच्या दिशेने चरी काढून त्या नाल्यांमध्ये वाहून जाता येईल अशा प्रकारे उतार काढून घ्यावा. आणि तसंच आपल्या जमिनीमध्ये वापसा कंडिशन आली की तुम्ही एखादी खुरपणी करून घ्यावी, त्यामुळे मुळीला थोडी हवा खेळती राहील. आणि त्याच दौरान तुम्ही इथे विभिन्न प्रकारचे ॲसिड असलेले बायोस्टिम्युलंट प्रति लिटर 3 ml, calcium आणि बोरॉन हे प्रति लिटर अर्धा अर्धा ग्रॅम व 19-19 प्रति लिटर 5 ग्रॅम याप्रमाणे तुम्ही 1 ते 2 फवारणी घ्याव्यात. तर अशा प्रकारे तुमचा हा कापूस पिकावर चांगला परिणाम येऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण उपाययोजना करू शकतो. धन्यवाद.